Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
जळगाव शहरात पहिल्यांदाच भव्य आणि आधुनिक व्हीपीडी ॲडव्हेंचर पार्क जनतेसाठी खुला झाला आहे. हा पार्क शहरातील लोकांसाठी मनोरंजनाचे एक नवीन ठिकाण ठरणार असून लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आकर्षित करणाऱ्या विविध मनोरंजनात्मक सुविधा येथे उपलब्ध आहेत. या ॲडव्हेंचर पार्कचे उद्घाटन जैन इरिगेशनचे अध्यक्ष उद्योगपती अशोक जैन व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या ॲडव्हेंचर पार्कमध्ये लहान मुलांसाठी खास सॉफ्ट प्ले झोन तर मोठ्यांसाठी रोमांचक आणि आधुनिक तंत्रज्ञानाने परिपूर्ण खेळ आहेत. Trampoline park, virtual reality games, shooting games आणि चेअर गेम्स यासारख्या नवीन खेळांमुळे येथे वेळेचा पत्ता लागणार नाही. पार्कमध्ये केवळ खेळच नाही तर कुटुंबातील सदस्यांना एकत्र बसून आनंद घेण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे हे ठिकाण केवळ मुलांसाठीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबासाठी एक उत्कृष्ट अनुभव देईल. मनोरंजनासोबतच खाद्यप्रेमींसाठी येथे आधुनिक आणि सुसज्ज रेस्टॉरंटची सोय आहे, जिथे South Indian, Chinese, Italian, tandoori आणि स्टार्टर यांसारख्या विविध स्वादिष्ट पदार्थांची चव घेता येणार आहे. यासोबतच नागपूरमधील एका प्रसिद्ध आईस्क्रीम ब्रँडचा आनंदही घेता येईल. जवळपास दहा हजार स्क्वेअर फुटांच्या जागेत हा पूर्णपणे वातानुकूलित आणि सुरक्षित असा ॲडव्हेंचर पार्क प्रकल्प उभारण्यात आला आहे. येथे खेळादरम्यान मार्गदर्शन करण्यासाठी कुशल कर्मचारी नेहमी उपलब्ध असतील.
जळगावमध्ये गेल्या सहा महिन्यापासून रोज काहीतरी नवीन घडतंय. त्याच कडीमध्ये आपल्या जळगावचेच महावीर जैन, चार्टर्ड अकाउंटंट, हा व्यवसाय करत असताना त्यांनी ॲडव्हेंचर पार्क याचं जे काही स्वप्न बघितलं आणि ते सत्यात दोन महिन्यात उतरवलं, त्याबद्दल सर्वात प्रथम महावीर जैन यांचे मी अभिनंदन करतो. जळगाव शहराला या गोष्टींची गरज होती आणि ती हेरून महावीर जैन यांनी हे ॲडव्हेंचर पार्क इथे उभं केलं आहे. काही गोष्टी दोन वर्षाच्या मुला मुलींपासून ऐंशी वर्षाच्या आजोबांपर्यंत सुद्धा ते इथे येऊन एन्जॉय करतील, करू शकतील. मुलांना ज्या ज्या गोष्टीच्या आजच्या हिशोबाने खेळ पाहिजे होते, इलेक्ट्रॉनिक गेम्स पण आहेत. त्याच्यानंतर दुसरे गेम असे आहेत की त्याच्याने शारीरिक वाढ, व्यायाम आणि त्यांचं अं, निरोगी आयुष्य ते रोज इथे येऊन करू शकतील. आई वडिलांना मुलांना कुठे न कुठे घेऊन जायचं असतं तर जळगाव शहरात काहीच नाही ह्या भावनेपोटी मग इकडे तिकडे जाणं होत होतं. परंतु आज हे ॲडव्हेंचर पार्क आपल्या इथे सुरू झालं आहे आणि हे खूप चांगलं आणि यशस्वी होईल याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि महावीर जैन यांना ही जागा कमी पडेल हे मी आत्ताच सांगतो. त्यांना याच्यापेक्षा डबल जागा घ्यावी लागेल, जेणेकरून जळगाव शहरासाठी, कारण आता शंभर जण एकत्र इथे सगळ्या ऍक्टिव्हिटी करू शकतील. आता साडेसहा लाखाच्या व- आपल्या जळगावच्या लोकसंख्येमध्ये शंभरला हे कमी पडणार आहे. लवकरच त्यांनी याच्याबद्दल आत्तापासून नियोजन आणि विचार सुरू केला तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल जागेमध्ये त्यांना उभं करावं लागेल. अं, मला आनंद आहे, मी ज्या गोष्टी आतमध्ये बघितल्या उद्घाटन झाल्यानंतर अं, त्याबद्दल मला खूप अं, म- म- समाधान आहे की मुंबई पुण्यासारख्या लेवलवर आपलं ॲडव्हेंचर पार्क इथे उभं राहिलेलं आहे. मी सगळ्यांना आवाहन करेल की जरूर त्यांनी एक वेळा इथे येऊन व्हिजिट करावे आणि इथल्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा. इथे सोबत पूर्णपणे अ, शाकाहारी जेवणसुद्धा मिळणार आहेत. एका वेळी जवळजवळ एकशे चाळीस जण इथे जेवणाचाही आस- आस्वाद घेऊ शकतील. त्याच्यामुळे डबल आहे, आई वडील जेवण करू शकतील तेव्हा मुलं खेळू शकतील, असंही होणार आहे. तर अ, महावीर जैन आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि महावीर जैन यांच्या फॅमिलीने याच्यामध्ये अजून लक्ष घालून पुढे मोठं ॲडव्हेंचर पार्क उभं करावं आणि जळगाव शहरांसाठी, जळगाव शहरातील सगळ्या लोकांसाठी एक चांगलं अ, मनोरंजनाचं केंद्र त्यांनी इथे सुरू केलं आहे. पुढच्या वर्षात, दोन वर्षात याला हिमालय एवढं रूप आलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
हो, एकीकडे अ, मोबाईलमध्ये आता सध्याची तरुण पिढी अडकत चालली आहे. जैन उद्योग समूह देखील स्पोर्टला मोटिवेट करतं, क्रीडा मंत्री देखील आपल्या जळगावचेच आहेत. तर या संपूर्ण परिस्थितीमध्ये हे ॲडव्हेंचर पार्क अशा प्रकारचे खेळाडू वृत्ती निर्माण करण्यासाठी अ, मदत करू शकतं का?
नाही, अ, आपण तसं नाही म्हणू शकत, कारण खेळ मैदानी खेळ मैदानावरच होणार. या जे इंडोर गेम आहे ते ते त्याच पद्धतीने चालणार. हा जो सगळा ॲडव्हेंचर पार्कचा प्रकार आहे त्याच्यातनं खेळाडू निर्माण होणार नाही, परंतु आरोग्य लक्षात ठेवून मुलांना आत्तापासून जर इथे टाकलं तर त्यांना ती एक आवड निर्माण होईल की आपल्याला शरीरासाठी काहीतरी करत राहायला पाहिजे. आणि याच्यातनं मग हे केल्यानंतर ते मुलं ग्राउंडवर नक्कीच जातील आणि त्याच्यातनं पुढे आपलं स्पोर्ट्स वाढेल अशी खात्री आहे.
ॲडव्हेंचर पार्क हा एक थीम पार्क सारखा आम्ही बनवलेला आहे, जिथं एक वर्षापासून ऐंशी ऐंशी वर्षापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेतच. आम्ही इथं ट्रॅम्पोलिन पार्क, तसंच soft play park, V R games आणि रेस्टॉरंट, प्युअर व्हेज रेस्टॉरंट, ज्यात कॉन्टिनेंटल आणि हे सगळं येतील असं आम्ही ठेवलेलं आहे. आणि ट्रॅम्पोलिन पार्क is असं म्हणतात की it is very good form of exercise itself. मी सगळ्यांना आवाहन करेल की ॲडव्हेंचर पार्कला जरूर जरूर एक वेळेस आपण व्हिजिट करावी व हे सगळ्यांचा आनंद घ्यावा.
किती लोकांची या ठिकाणी व्यवस्था होणार आहे? खेळण्याच्या ठिकाणी पण किती लोकांची व्यवस्था आणि रेस्टॉरंटमध्ये पण किती?
खेळण्यासाठी अराउंड एकशे पंचवीस ते एकशे पन्नास लोकांची व्यवस्था आहे. तसंच रेस्टॉरंट आणि अ, जे व्ह्युइंग गॅलरी आहे तिथं इन टोटल एकशे वीस लोकांची अ, व्यवस्था झालेली आहे, केलेली आहेत आम्ही आणि खूप प्रशस्त वातानुकूलित तसंच एअर कूल्ड आम्ही पूर्ण रेस्टॉरंट तयार केलेलं आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.